Nandurbar जिल्ह्याच्या माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या वाढदिवसानिमित्ताने खोंडामळी गटातील सर्व माध्यमिक विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. खोंडामळी गटाचे जिल्हा परिषद सदस्य नानासाहेब शांताराम पाटील यांच्या सहयोगाने व डॉक्टर हिनाताई गावित यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, काकेश्वर विद्याप्रसारक संस्था भालेरचे भास्कर हिरामण पाटील, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष जे एन पाटील, माजी तालुका अध्यक्ष भैयासाहेब सोमू गिरासे, कानळदाचे लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील, विखरणचे सरपंच रोहिदास मराठे, खोंडामळीचे सरपंच प्रदीप पाटील, जिल्हा परिषद सदस्य मंगल ठाकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य भिका भाना पाटील, साहेबराव सावंत, योगेश गिरासे, भारत पाटील तसेच खोंडामळी गटातील सर्व नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रशेखर सूर्यवंशी यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी गायत्री माध्यमिक विद्यालय येथील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
किंवा पुढचं भविष्य आहे ते आपण ठरवू शकतो. जसं ताईने सांगितलं की बायोलॉजी ताईचं चांगलं होतं, गणित चांगलं नाही होतं, पण जे चांगलं नाही होतं त्याचा वारंवार आपण जर अभ्यास केला तर तो विषय सुद्धा आपल्याला आवडायला लागतो.
मागून फिरवा, असं मागून फिरवा, मागून फिरवा म्हटलं, असं मागे जा म्हटलं असं.
तर अशा पद्धतीने तुम्ही सगळेच विषय आहे ते ताईने सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला कोणत्याही विषयामध्ये अडचण निर्माण होणार नाही. आणि काही मदत लागली तुम्हाला, काही एखादा विषय तुम्हाला कळला नाही तर तुम्ही तुमची मॅडम असणार, सर असणार, त्यांना जाऊन तुम्ही विचारू शकतात की हा हे गणित आहे किंवा हे सायन्सचं एक्सपेरिमेंट आहे, ही समजली नाहीये तर ते तुम्हाला समजवून देतील. पण एवढं आहे की जे पण तुम्ही शिक्षण घेताय ते तुम्हाला समजायला पाहिजे. फक्त वाचायचं एवढंच नाही राहत, ते आपल्याला समजायला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त पद्धतीने अभ्यास कसं समजून घेता येईल त्याचा तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. जसं मी आणि ताई आम्ही डॉक्टर बनलो तसं तुम्ही सुद्धा डॉक्टर, इंजिनियर, चांगले अधिकारी व्हायला पाहिजे. एक चांगलं शिक्षण तुम्हाला या ठिकाणी भेटायला पाहिजे. तुम्ही शिकले की तुमचे आई वडील आहे, तुमचे शिक्षक शिक्षिका, तुमचं गावाचं नाव तुम्ही मोठ्या स्तरावरती रोशन करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी ही एक छोटी मदत म्हणून आज या ठिकाणी हिनाताईच्या वाढदिवसानिमित्त आम्ही तुम्हाला देतो आहे. जसं हिनाताईने तुम्हाला सांगितलं तसं चांगलं मन लावून तुम्ही या ठिकाणी अभ्यास करायला पाहिजे. आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला कधी कधी असं वाटतं की अरे बाकीचे शाळेत आहे किंवा बाकीचे विद्यार्थी आहे ते आपल्यापेक्षा चांगलं करू शकतात.